MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
दर्शन घे काकांचं, माझी सभा झाली असती तर काय झालं असतं? रोहित पवार थेट पाया पडले. संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांची आज पुण्यतिथी आहे. या निमित्तानं चव्हाण यांना अभिवादन करण्यासाठी त्यांच्या प्रीती संगम या समाधीस्थळी राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार हे दाखल झाले होते. त्यानंतर काही वेळातच तिथं राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार हे देखील पोहोचले. काका पुतण्यांच्या या भेटीवेळी अजित पवार यांनी रोहित पवारांची फिरकी घेतल्याचं पाहायला मिळालं. रोहित पवार यांचं विधानसभा निवडणुकीतील विजयानंतर अजित पवारांनी अभिनंदन केलं आणि मिश्किलपणे काकांचं दर्शन घे असंही म्हटलं. त्यानंतर रोहित यांनीही अजित पवारांच्या पाया पडत आशीर्वाद घेतल्याचं पाहायला मिळालं.
दर्शन घे दर्शन काकाचं. मी पण काकाचं गेलो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी जाण्या थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं?